आपण बघतो की वेताळ बाबामधल्या काही सामान्य नागरिकांना पाण्याची समस्या होती आणि ही समस्या सोडवण्यासाठी स्मिता गायकवाड बीजेपीच्या कार्यकर्ते आहेत, बीजेपीच्या पदाधिकारी आहेत आणि यांनी चार वर्ष हा प्रश्न सोडवण्यासाठी अधिकाऱ्याचे कान उघडण्याचा प्रयत्न केला आणि अखेर चार वर्षानंतर लेखी या अधिकाऱ्यांनी त्यांना दिले. या लेखीमध्ये काय नक्की उल्लेख केला आहे किंवा ही समस्या सोडली गेली आहे का, त्या नागरिकांना कधीपर्यंत पाणी भेटणार आहे, तात म्हणजे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, नक्की काय सांगाल, तुम्ही चार वर्ष एखादा लढा लढताय आणि चार वर्षानंतर अधिकारी तुम्हाला लेखी देत आहे.
हा, नमस्कार. मी स्मिता तुषार गायकवाड, भारतीय जनता पार्टी पुणे शहर सरचिटणीस ओबीसी मोर्चाची. आपण गेले चार वर्ष झालो या म्हणजे वेताळ बाबासाठी आपण प्रयत्न करत आहोत की बाबा तिथे जो मोठ्या पा-, पाण्याचा गंभीर प्रश्न आहे तो सुटावा यासाठी तिथे पाण्याचे जे ट्वेंटी फोर बाय सेव्हननी जे पाईपलाईन्स टाकलेले आहेत ते अर्धवटच टाकलेले आहेत, त्याच्यावरती ते काम तो कुठला कुठला कॉन्ट्रॅक्टर वगैरे तो पळून गेला वाटतं, तर ते पूर्ण म्हणजे कामच होत नव्हतं. त्यासाठी आपण सतत पाठपुरावा करून आज मी त्यांच्याकडून लेखी घेतलेलं आहे की त्यांनी काय सांगितलं की बाबा जेणेकरून आम्ही ह्याच्या, अ, हे, अ, जो कॉन्ट्रॅक्टर गेलाय आता ते ट्वेंटी फोर बाय सेव्हन कडे न घेता आम्ही स्वतः कॉर्प म्हणजे लष्कर पाणी पुरवठा याच्यावरती बजेट काढणार, त्याचं टेंडर लावणार आणि त्यानंतर ते स्वतःच ते काम करून घेणार आहे लष्कर पाणी पुरवठा, जे अर्धवट लाईन आपली पाण्याची राहिली ती, आणि त्याच्यानंतर ते मग ट्वेंटी फोर बाय सेव्हन मार्फत तिथे पाणी आपलं चालू होईल. त्याला साधारण सहा महिन्याचा कालावधी लागणार आहे. ते तसं मी त्यांच्याकडून लिहून घेतलेलं आहे की बाबा ह्या सहा महिन्यामध्ये त्यांचं काम झालंच पाहिजे. त्या आणि तोपर्यंत पण त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे की जोपर्यंत तिथं तीन गल्ल्यांचा जो प-, तीन चार गल्ल्यांचा जो प्रॉब्लेम आहे तिथं पाणी येत नाही, तिथं म्हणजे, अ, कंटिन्युअस तिथल्या महिला माझ्या, अ, संपर्कात आहे की ताई यामध्ये पाणी नाहीये, काहीतरी करा. तर त्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. तर त्यासाठी मला एवढंच म्हणायचं आहे की, अ, प्रशासनाने पण याबाबत जो आम्हाला, अ, पॉझिटिव्ह रिप्लाय दिला त्याच्याबद्दल त्यांचं पण मनापासून आभार. आणि जोपर्यंत सहा महिन्यापर्यंत, अ, सहा महिन्यानंतर ते पाणी येणार आहे, पण तरी सुद्धा सहा महिन्या, अ, पर्यंत जो पण पाणी येत नाही तोपर्यंत पाण्याचा, अ, ते काहीतरी टेम्पररी बेसवर त्याचा तिथं ते, अ, पाण्याचं नियो-, नियोजन पण करणार आहे.
पांढऱ्या मळ्याची पण अडचण होती, ती देखील या सहा महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे का?
हम्म. हो, नक्कीच. त्यांनी आज मला लेखी दिलेलं आहे की सहा महिन्यात पांढरेमळ्याचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, त्यासाठी आपण वेळोवेळी तिथे, अ, निवेदन दिलेले आहे.
हम्म. काय अडचण होती तिथं?
तिथे पांढरेमळ्यामध्ये दोनशे ते तीनशे घरं आहेत, पण त्या तीनशे घरांना एकच कोंढावळा आहे आणि एका घरात दहा दहा लोक राहतात, तर त्या अनुषंगाने त्यांना पाणी खूप कमी पडत होतं.
हम्म. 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 हम्म.
टँकरची जरी व्यवस्था होती तरी तिथे तर त्यावेळेस ते लोक नसतात, भांडणं तंडणं होतात, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं वेगळं जास्त कोंढावळा देण्यात यावे.
हम्म.
पण ते प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आता सध्या तरी ते, अ, कोंढावळ्याचं आपण पाहूया म्हणे, पण, अ, सहा महिन्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हनची, अ, जिथं तुकाई दर्शन जिथं प्रोजेक्ट आहे तो कंप्लीट, अ, होऊन इथे, अ, जी चार इंची, अ, जी लाईन आहे तिथे सहा इंची करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने इथे मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने इथे पाण्याची सोय आपण करूया.
हम्म. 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 बरोबर आहे. म्हणजे या सहा महिन्यामध्ये वेताळ बाबाचा प्रश्न आणि पांढऱ्या मळ्याचा प्रश्न तुम्ही सोडवला.
आणि हो, नक्कीच नक्कीच.
हम्म.
आपण बघतोय की चार वर्षानंतर शेवटी तुमच्या कामाला यश मिळालेलं आहे आणि सहा महिन्यानंतर पूर्णपणे पाणी, अ, जे काही पाईपलाईन टाकण्यासाठी जो वेळ आहे किंवा टेंडर निघण्यासाठी जो वेळ आहे तो वेळ लागणार आहे आणि त्या सहा महिन्यामध्ये देखील काहीतरी वेगळी सुविधा ते करून देणार आहेत असं तुम्हाला लेखी आश्वासन दिलंय. त्या प- भागामधून काही नागरिक आपल्यासोबत आहेत, जे नागरिक या प्रॉब्लेमला त्रस्त होते. हे नागरिक रोज हे प्रॉब्लेम अडचणीला अ, समस्यांना तोंड देत होते. ते नागरिक आज सोबत सोबत आहेत. स्मिता ताईकडून हा प्रश्न सोडवला गेलाय, काय वाटतं तुम्हाला?
अ, आम्ही वारंवार ताईंना बोलायचं की आमचा प्रश्न ताई सोडवा, का तर आम्हाला घाण पाणी येतं, परत तीन लाईनीला अजिबात पाणी नाहीये. तर आम्ही ताईंकडं वारंवार यायचं. ताईंनी पण खूप आमच्यासाठी मेहनत घेतली, खूप फॉलोअप घेतला साहेब लोकांचा. आम्ही तिथपर्यंत गेलो, साहेबांशी बोललो, मग साहेबांनी आम्हाला अ, आश्वासन दिलं.
तुम्हीच ना मॅडम, बाबुल मॅडम, हजार वेळा विचारा, माझ्याकडे स्क्रीनशॉट्स आहेत बघा किती वेळा मी म्हटलं फोन ब्लॉक का केलाय.
पण आता आम्ही अ, त्यांच्याकडून लेखी पण घेतलेलं आहे आणि आमच्या ताईंच्या म, ह्या कार्याला यश आलेलं आहे. ताईंनी आम्हाला खूप अ, अ, म्हणजे आता पाणी तर येणारच आहे, पाणी पण ताईंनी आम्हाला अ, खूप सहकार्य केलं.
कंटिन्युअस त्यांना मेसेजेस आहेत. त्या फोन कुठे आहे ग? दुसरा फोन दे माझा.
वस्तीच्या अ, सुधारणेसाठी सा- मॅडम अ, प्रत्येक वेळेस तत्पर असतात आणि आम- आ- आणि मदत करतात.
त्याच्यावरती क्लिअर कट त्यांना मी अजून पाहिलं सुद्धा नाही. असे कसे अधिकारी ज्यांना हजार वेळा सांगितलंय मी की आमच्या समोर या म्हणून, तिथं बोलवा म्हणून, आम्हाला बोलवा, आम्हाला सांगत सुद्धा नाही कुठली गोष्ट.
आपण बघतोय की एवढ्या दिवसापासून काय वाटतं ताई, तुम्ही एवढं सगळं काय काम धंदा करत असताना ते पाणी भरायचं, पाण्याचा जो नळ आहे तो लांब असायचा.
हे बघा इथं क्लिअर कट बघा, माझा नंबर ब्लॉक केलाय का मॅडम? माझा नंबर का ब्लॉक केला होता?
मी काय बोलू?
आपण बघतोय की अ, जिथं अ, वेताळ बाबामध्ये किंवा हडपसरच्या काही
आता काढला तुम्ही, आता लावते का?
बघ मॅडम, आता तुम्ही ह्या कामासाठी आलात ना, आपण याच्यावर चर्चा करू.
वस्त्यांमध्ये हा पाण्याचा जो प्रॉब्लेम होता, तिथल्या ज्या महिला आहेत दिवसभरात त्यांचं काम करायचं आहे, घरातलं काम करायचं आणि ज्यावेळेस पाण्याचा टँकर यायचा तो
मग आता बाबुल मॅडम येत आहेत, मोराळे साहेब येत आहेत, मी इथे आहे आणि तुम्ही पण इथं आहे.
बरोबर बरोबर.
पाण्याचा टँकर पाणी भरून देण्यासाठी भांडण
आता कोण ब्लॉक केला, कोण काय केलं
नाही पण
व्हायचे.
याच्यात नाही.
आणि ह्या प्रश्नासाठी स्मिता गायकवाड यांनी आवाज
नागरिकांचे फोन असं ब्लॉक न करून तुम्ही
आम्ही
उठवला.
पगार कसला
सांगितलं नाही
आवाज
घेताय?
करायचे नाहीत म्हणून.
चार वर्ष त्या या कामासाठी लढत होत्या आणि आज अधिकाऱ्यांनी त्यांना लेखी आश्वासन दिले की आम्ही सहा महिन्यामध्ये हे काम पूर्ण करू आणि सहा महिन्यापर्यंत आम्ही टँकर पाठवणे असेल किंवा वेगळे वेगवेगळ्या माध्यमातून त्या नागरिकांपर्यंत सहा महिन्यापर्यंत आम्ही पाणी घेऊन येऊ आणि सहा महिन्यानंतर ठोस काय असेल ती कारवाई आम्ही त्या बाबतीत करू असं लेखी आश्वासन त्यांना दिले.
पगार कसला घेताय तुम्ही? मला सांगा, मला ह्यांची तडकाफडकी इथं या असे निष्क्रिय अधिकारी आम्हाला नकोय, जे आमचे सामान्य नागरिकांचे प्रश्न ऐकतील. माझ्यासारखे तर सोडून द्या, सामान्य नागरिकांचे प्रश्न ऐकले पाहिजेत. असे अधिकारी का कर्तव्य दक्ष अधिकारी आम्हाला इथं पाहिजे, जो फोन उचलल, काही आपले मुजोर पद्धतीने उत्तर देणार नाही असा अधिकारी पाहिजे.
ताई, शेवटचा प्रश्न आहे माझा, या हे सगळं काम झाल्याच्या नंतर अधिकाऱ्यांवरती जो चार वर्ष अधिकाऱ्यांनी वेळ लावला त्यासाठी काय सांगाल?
त्यांची तडकाफडकी म्हणजे आठ दिवसात माझ्या लगेच बदली झाली पाहिजे.
खरंच मी या प्रशासनाचा मनापासून म्हणजे निषेध करते की खरंच अ, त्यांनी अशा पद्धतीने कामं नाही केली पाहिजे की जेणेकरून आम्ही चार वर्ष झालं एखाद्या गोष्टीची मागणी करतोय आणि ती गोष्ट ते आम्ही आमचा पैसा अ, ते पगाराला म्हणजे आमचा टॅक्सवारी पैसा असतो, तो आम्ही टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सचे पैसे ते स्वतःच्या पगार त्याच्यातून त्यांना होतो आणि त्याच्यातून ते अशा काम न कामचुकारपणा जे करतात.
आणि त्याच्यानंतर हे जे दोन चार गोष्टी लिहिलेल्या आहेत त्यांना म्हणजे आमच्या इथे जे पाण्याचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. काय असं त्यांनी ज्या पद्धतीने ते हे आमच्याशी वागले किंवा काय आम्हाला मानसिक त्रास दिलेला आहे त्यांनी, मला दिलाय, लोकांना दिलाय. आम्ही काय जनसंपर्क कार्यालय काय फक्त दाखवण्यासाठी नाही खोललेलं आहे, कामं करायची लोकांची.
आणि अक्षरशः मी त्याच्यात एका मॅडम तेजस्विनी बागुलच्या मॅडमच्या बदलीचे पण सुद्धा मी त्याच्यात उल्लेख केला होता की बाबा असे जे काही चिल्लर अधिकारी असतात की जे खरंच काम करत नाही आणि लोकांचे फोन ब्लॉक करणं, लोकांचे नागरिकांचे प्रश्न न अ, न हाताळणं, व्यवस्थितपणे न हाताळणं आणि अशा पद्धतीने नागरिकांना उडवाउडीची उत्तरं देणं, अशा पद्धतीने त्यांचा तो प्रकार चालू होता.
आत्ताशी बघते मी, त्यांना पण दाखवल स्मिता गायकवाड काय चीज आहे. इतके वर्ष झालं पाठपुरावा करते मी.
त्याच्याबद्दल पण मी दिलेला आहे. ते म्हणजे आमच्याकडून ते आम्ही अ, पाहू वरचं प्रशासन ते अ, करतं.
वेताळबाबामध्ये आपल्याला ट्वेंटी फोर तिथे जी लाईन आहे गेले चार पाच वर्ष झालं फक्त ट्वेंटी फोर बाय सेव्हन he line टाकलेली आहे, पण ते काम अर्धवट आहे, ते पूर्ण केलेलं नाहीये.
परंतु एवढं सगळं तुम्हाला त्रास जो चार वर्ष झाला, परंतु आज नागरिक तुमच्यावरती एवढे खुश आहेत,
तर ती अर्धवट लाईन पूर्ण करून वेताळबाबाचे जे नागरिक आहेत त्यांना पाणी सुरळीत करण्यासाठी ते निवेदन आहे.
की ते कामाची पोचपावती त्यांना, त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना त्यांच्या तोंडून कौतुक करून घेऊ वाटत नाहीये, परंतु नक्कीच लोक त्यांच्यासोबत आता आहेत असं दिसतंय.
त्या दिवशी पण दिलंय बावीस तारखेला. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न अं, कोठावळे अंतर्गत आपल्या पांढरेमाळा आहे, तिथे कनेक्शन देणं.
मी मेघराज गवारे, तुम्ही बघताय क्रांती न्यूज. धन्यवाद.